नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील पूर्वेकडील भागात शनिवारी सकाळी 7च्या सुमारास भल्या मोठ्या हत्तीचे दर्शन नागरिकांना झाले. 20 वर्षापूर्वी किटवाड कुंदूर भागात होसूर तालुका चंदगड येथील सौभाग्यवती लीला पाटील या महिलेला गावाजवळील शिवारात हत्तीने चिरडून ठार केले होते. यामुळे या भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. किटवाड येथून नोकरीनिमित्त कोवाड येथे येत असताना प्राध्यापक के. एन. तिरोडकर यांना किटवाड शेजारील कुंदूर रस्त्याच्या बाजूच्या टेकावर हत्ती दिसला. त्यानंतर वैरणासाठी गेलेल्या शेतकऱ्यांनाही मोठा हत्ती पाहताच गावामध्ये येऊन सर्वांना सावध केले. हा हत्ती सकाळी 9 वाजता कालकुंद्री येथील ओळी टेकावर या हत्तीचं आगमन झाले. गावागावात हत्ती आलाय, सावध राहा असा संदेश ग्रामस्थ एकमेकांना पोचवत आहेत. दरम्यान कोवाड परिसरातील शिवारात सध्या ऊस तोडणीचे काम अंतिम टप्प्यात आहे. इतर जिल्ह्यातून अनेक कुटुंबे मुलाबाळासह ऊस तोडीसाठी झोपडी बांधून आहेत. त्यांच्यासह परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हत्तीला जंगलात पिटाळून लावण्यासाठी वन विभागाने 10 लोकांचे पथक सकाळपासून कार्यरत होते. दुपारनंतर आणखी 10 जणांचे पथक असे एकूण 20 वन कर्मचारी हत्तीला जंगलात पिटाळून लावण्यासाठी कार्यरत आहेत. काल संध्याकाळपासून हत्ती वन विभागाला चकवा देत असून हत्तीचा मागोवा घेत वन विभाग हत्तीला पिटाळून लावण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा हत्ती प्रतिसाद देत नाही. हत्ती पाहण्यासाठी लोकांनी गर्दी न करता शांततेत राहून सहकार्य करून हत्तीला जंगला दिशेने परतवण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केले आहे.